Mahur नगर पंचायतीच्या वतीने 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6 वाजता यात्रा काळात बहुमोल योगदान दिल्याबद्दल विभाग प्रमुख व त्यांचे अधीनस्थ अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष फिरोज दोसानी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार किशोर यादव, उपविभागीय पोलीस अधिकारी विजय डोंगरे, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख ज्योतिबा खराटे, पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा तालुकाध्यक्ष मारुती रेकुलवार, उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, सभापती विजय कामटकर, नगरसेवक तथा भाजपा शहराध्यक्ष सागर महामुने, विलास भंडारे, सागर राठोड, शीलाताई पाटील, राजू सौंदलकर व अहमद अली आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. अध्यक्षीय समारोप करताना नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी सध्या वाहनतळ म्हणून वापरात असलेली जागा खाजगी मालकाची असल्याचे सांगून भविष्यासाठी कायमस्वरूपी वाहनतळाची निर्मिती करावीच लागेल, त्यासाठी शासनाने किमान 7 ते 8 एकर शासकीय जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली. नवरात्र काळात नियोजनात राहिलेल्या उणिवा हेरून भविष्यात त्या होऊ नये असे नियोजन झाले पाहिजे अशी अपेक्षा उपविभागीय पोलीस अधिकारी विजय डोंगरे यांनी व्यक्त केली. तहसीलदार किशोर यादव यांनी कायमस्वरूपी वाहनतळाच्या निर्मितीसाठी जागा उपलब्ध करून देण्याकरिता वरिष्ठ स्तरावर प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. ज्येष्ठ पत्रकार विजय आमले यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी विजय डोंगरे, पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार, श्रीधर जगताप, संजय पवार, पोलीस उपनिरीक्षक संगीता कदम व त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी तळपत्या उन्हात तासनतास उभे राहून आपली जबाबदारी चोख पार पाडल्याबद्दल त्यांची मुक्त कंठाने प्रशंसा केली. नियोजनात ज्या उणिवा राहिल्यात त्याला परिस्थिती कारणीभूत असल्याचे मत वसंत कपाटे यांनी व्यक्त केले. सर्वच विभागाने आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडल्याने त्यांचे करावे तेवढे कौतुक कमीच असल्याची भावना सुरेखा तळणकर यांनी व्यक्त केली. अण्णासाहेब पवार यांनी इतिहासातील सर्वात मोठी यात्रा असे नवरात्र यात्रेचे वर्णन केले. यावेळी वाहनतळ, पिण्याचे पाणी, पथदिवे, स्वच्छता व शौचालय आदी बाबींची उत्तम व्यवस्था केल्यामुळे मुख्याधिकारी डॉक्टर राजकुमार राठोड, कार्यालयीन अधीक्षक वैजनाथ स्वामी, कर्मचारी सुनील वाघ, गंगाधर दळवे, अभियंता प्रतीक नाईक, विशाल ढोरे, देविदास सीडाम, स्वच्छता दूत गणेश जाधव, सुरेंद्र पांडे, विजय शिंदे, मजहर शेख आदींचा सत्कार करण्यात आला. सुरक्षेचा प्रश्न उत्तमरित्या पार पाडल्याबद्दल अधिकाऱ्यांसह शारदा सूत खामनकर यांचा सत्कार करण्यात आला. भाविकांना गडावर नेण्यासाठी पुरेशा बसेस उपलब्ध करून दिल्याबद्दल आगार प्रमुख समर्थ वाड व त्यांच्या कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची विशेष काळजी घेतल्याने शाखा अभियंता रापर्तीवार व त्यांच्या सहकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. आरोग्य विभागाने व्यवस्थित कामगिरी बजावल्याने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किरण वाघमारे व रुपेश गावंडे यांच्यासह वास्तव्यावर आधारित लिखाण केल्याबद्दल पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक डॉक्टर राजकुमार राठोड यांनी केले. सूत्रसंचालन वैजनाथ स्वामी व देविदास जोंधळे यांनी आभार मानले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.